काय यार, कालच म्हटली किराणा भरून आणा, ऐकती नाही. तेल संपलं, भाजीला तेल नाही राहिलं. ही हाय का नाही, देती का नाही, हे टवटव करीत राहती. पण पाहती मागून शेजार धर्म म्हणून. आहे का नाही बी? ओ जाऊ बाई,
किती फणस लटकले याला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. ते एक छोटा आहे अजून. बापरे, म्हणजे यावेळेस लय झाडाला फळं लटक, म्हणजे पुढच्या वर्षी पण लय येणार. आता मी काय करते, ते दोन ना माझ्या मोठ्या बहिणीला देते, हा, आणि हे तीन ना माझ्या लहान बहिणीला देते आणि बाकीचे आम्हाला राहू देते. हा, पण मला ते काढून कोण देईन? मग तिथं तर माझा हात पोचत नाही. आई देवा, आई देवा, हात जाईना माझा, ते पडलं कसं नेमकं. यांना हे अजून आले नाही, यांची अजून कंपनीतून सुट्टी झाली नाही. कसं पाडू आता त्याला? तात्या, बंड्या आहे का तिथं? बंड्या आला नाही अजून कॉलेज मधून? बर बर, जाऊ द्या मग. आला नाही म्हणे अजून. बंड्या असता आता हाताशी लगेच काम करून देता. आता कोण काढीन ते? तर जाऊबाईला सांगितलं तर ती तिचा लगेच डोळा आहे त्याच्यावर, ती अख्खी गायब करीन. एक तर हा पडेल ती, एखादी वस्तू पाहिली रे पाहिली का दुसऱ्या दिवशी ती गायबच झाली पाहिजे. हा, तिला ना सांगतच नाही, तिच्या न न देखतच गायब करते, डोळा देखत. तेव्हा ते माझ्या हाताला लागते, नाही तर ते भेटायचे नाही. या तर म्हणजे माझा हिस्सा, माझा हिस्सा.
अहो जाऊ बाई, आहे का नाही? कुठे गेली? काय बाई हिच, ती दारू कुठं ठेवून बुरकळत राहती. किती वेळेस सांगितलंय तिला की दारू बंद करून जात जाय. कुत्रे बित्रे शिरले, त्याची काळजीच नाही तिला. मग येते बडबड करीत माझ्याकडं. मला भाजी करायची होती. कुठे गेली पण ही? हा, तिकडं कोण आहे त्या फणसाच्या झाडाखाली? एक तर आताशी त्याला फळ लागले आणि लगेच लोकांचा डोळा आला त्याच्यावर. हे गावातल्या पोराला आहे ना जोडल्याशिवाय ऐकणारच नाही. असे मोठे मोठे दगड मारून फेक येते ना मी आता. कोण आहे रे तिकडं? यांचा सपाटा हो. अरे काय वैताग दिला या पोराईनी. अरे ऐकायला येतं का नाही? कशाला फळ तोडी ते? अरे काय वैताग आहे तुमचा? हा, यांचं आहे ना चांगलाच बेत पाहावा लागल. अरे पोरांनो ऐकत आहे का?
काय रिकामा कुत्र पाळून ठेवलंय, कामाचं ना धामाचं. कुत्र्यावर भुकत नाही, माणसावर भुकत नाही. मी तर पोशा करून ठेवलाय तो. अरे कोण आहे बुचके बर? काय वाईट आहे यांचा. अरे कोण दगड मार राहिलंय? जास्त झालं का तुम्हाला?
जाऊ बाई मी आहे.
कोण आहे?
आई देवा.
काय करते ते खोंदरात?
अहो जाऊ बाई, फणस पाडीत होते.
या तरीच म्हटलं खेकड कुठं वळवळा करू राहिली.
खेकड? तुम्हाला कुठे खेकड दिसला?
आपण आता त्याला फळ लागले, तुम्ही आता तोडायला लागले. हा?
तेव्हा ते तुमचा कुत्रा ना तुम्ही आणून
अरे हो तिकडं, तुझ्यावर रोग आलाय.
तुम्हीच घेऊन आला ना त्याला.
ते आलं मागं पळत, रिकामा पोसायचं काम झालंय त्याच.
अहो जाऊ बाई, मला लय खवशी झाली होती.
अहो खाऊ शिवायला पण अजून ते पिकले नाही. या अजून तर वाढू द्या त्यांना, चांगलं मोठे वाहू द्या.
अहो पिकलाय ते.
अ, तुमच्या डोक्यात काय फरक पडलाय का?
आता माझ्या डोक्यात फरक पडलाय.
मग बरोबर आहे ना, एवढं एवढंच ते फळ तुम्ही त्याला तोडायला निघाल्या.
अहो नाही हो जाऊ बाई, चांगलं पिकलंय. किती एवढं मोठं झालं ना आता.
तसं नाही तुम्ही काय पाणी घालायला तर आले नाही, आले लगेच फळ पाहिला.
पाणी घाल आलेलं नाही म्हणजे भरपूर वेळा त्याला पाणी मीच घालेले.
हा राहू दे, घरात झोपा काढीत होती.
आता मी राहू देऊ, आता मी राहू देऊ.
त्या एसी खाली कोणता तो कूलर घेतलाय. हा
मग तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे, घ्यायचं नव्हतं का मग आम्ही?
अरे तू घे, मला काही गरज नाही त्याच्याशी, पण मग झाडावर तरी नको नजर ठेवू.
मग आता मी तुमचं झाड नजर ठेवीन. मग एक तुमचं माझं काय आलं?
अगं बाई, माझ्या लग्नात भेटलेलं झाड आहे ते.
हा मग बांधाव तर माझंच लावेल ना.
तो मला काय माहिती वाटणे अशा होणार आहे.
हा मग मग तुमचं काय म्हणणं आहे आता? बांधाव माझं लावेल ना, मग एक फळ माझं आणि एक फळ तुमचं.
बांध जरी लावले ना तर बांध काय तुझाही नाही, माझ माझा बी नाही. मधल्या मध्ये झाड आहे माझं, एवढंच म्हणे माझ्या झाडाला हात लावू नको. ते झाड मी लावले, मी पाणी घालेले त्याला, मी त्याला पोरावानी जगवेले त्या झाडाला.
हा मग मी पण त्याला पाणी घालेलं आहे, मी पण त्याच्यावर निम्मा वाटा आहे माझा. माझ्या बांधावर आहे ना निम्म फळ तुमचं आहे तर निम्म फळ माझं आहे.
हा ना, तू वाटच पाय, तुला फळ देईल मी.
हा आणि तुम्ही वाट पाहा नाही तुमच्या समोरून मी गायब केलं तर नाव नाही सांगणार आरची माझं.
हा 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 तू त्याला हात लावतो, हात तोडून टाकील.
लावला तर वाटा मी.
वा रे वा, वर तोंड करून बोलती.
तुम्ही काय ना हात तोडशा, तुम्ही काय ना हात तोडशा, तुम्ही मला का मारायचं धमकी देता काय?
तरीच म्हटलं घरदार उघडं ठेवून पोर इकडे कुठं बुरकावली.
हा तुम्ही तेवढंच लक्ष ठेवा, मी कुठं जाते, मी काय करते, मी कोणाला भेटते, कोणी येतं का काय मला भेटायला, तेवढंच पहा तुम्ही.
हा का, हाय तू तशी.
हम्म हाय मी तशी आली लगेच शेजारी माझं आला का अनुसा द्यायला.
मला नको सांगू, गावातल्याच बाया बोलत या, लय तोंड आहे तिला, चरा चरा करती.
राहू द्या बोलत ते तुमच्या सारखेच नाही तरी आले मोठ्या सांगणार मला शाजूच्या गोष्टी.
माझं एवढंच म्हणे, माझ्या जीवाच्या झाडाला हात तरी लावू नको ग बाई.
लावलं मी.
ते माझं नाही, ते तिकडे माझं झाड.
हा का, मग जेव्हा लावलं मी. काय म्हणणं आहे तुमचं?
अगं माझ्या आई नको माझ्या खालीवर करू, तू त्या माझ्या झाडापासून बाजूला होय, तू तिकडं जाय ग बाई. एवढं मला आडा जीवाचं झाड.
जाऊ बाई, तुम्ही ना असं नका करीत जाऊ बरं का, माझे ना माझ्या ओळख नका करू बरं.
तुला माहिती तू कोणाशी व्हिडिओ राहिली?
तुम्हाला म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, साईज पण बोलायला पाहिजे का?
साईज पाहिली म्हणून म्हटलं साईज पाहिली का? तुम्हाला एक हाताची नाही, तुम्हाला एक हाताची बी नाहीये.
तुम्ही पण आहे ना. हा म्हणजे
हा, नुसतं ढकललं तरी कानी होती.
मला गुदगुदी होती कोणी हात लावला का, तसं तुमच्यासारखं थोडी माझं.
म्हणून म्हटलं माझ्या एक हाताची बी नाही.
हा, मग तुम्ही का मला मारची धमकी देता काय? मी का हातामध्ये काय हे हे केलेलं का? मी हात बांधून ठेवले मी?
जाय ग तू हात बांध नाही तर पाय बांध, पण घरी जाय.
तुम्ही आलाच कशाला? मी मी का घरी जाऊ? माझं वावर, मी उभी राहीन, बसन, काय बी करन, जेवण करन. तुम्ही कोण मला सांगणार आहे?
ते झाड माझं आहे ना, पण
झाड जरी तुमचं आहे ना, पण बांधाव माझ्या आहे ना.
असू दे ना,
मग असू द्या ना मग तुम्ही बी.
मग मी तोडून टाकील ते, तोडून टाकील मी.
तुम्ही कस काय तोडशाल?
तुला काय वाटलं?
तुम्ही कस काय तोडशाल?
माझ्या लग्नात भेटलेलं झाड आहे, माझ्या आयारात आलेलं झाड आहे ते,
मग तुमच्या आहारात मी नव्हते ना येईल,
म्हणून तर म्हणते माझं झाड आहे ते माझ्या आयारात येईल, त्याला मी जगवेल, मोडील, तोडील, काही करील, माझा प्रश्न तो. तू कोण मला सांगणार आहे?
हा का? मी पण पाहते तुम्ही जेसीबी कसा घालता वावरात.
जशी मी काय घालायची गरज आहे? मी लाकूड तोडणारा बोलून घेईल, झाड तोडणारा बोलून घेईल.
आता गेले ते दिवस लाकूड आणि झाड तोडणारे, आता डायरेक्ट जेसीबी आणता उकरून काढत्या.
ते जरी नाही जमलं ना तर मी मशीन लावून त्याला उपशील.
काय लावशाल?
ते नाही का गरगर फिरत, झाड तोडायचं.
गरगर फिरत हा? तुम्ही ना बाहेरच्या बाहेरच्या गलीतल्या बाहेरच्या ना नादी लागले तुम्हाला, तुमचं ना दिवसेंदिवस वळण बिघडत चाललं बरं का.
माझं नाही का तुझं बिघडत चाललंय.
हा तुम्ही ना तुम्ही लय वाया गेला आता सध्या, म्हणजे तसं नाही म्हणायचं मला, पण तुम्ही सध्या ना लय बोलायला लागला मला.
बोलायला नाही लागले. माझं एक काम आहे, मी ना घरी तुला पाहायला आली ती मला ना भाजीला तेल पाहिजे, ते मला तेल दे, डोकं नको लावू.
मग त्याला भांडून राहिलं माझी.
तेलासाठी काय भांडू? तू फळ नको तोडू, पिकू दे त्याला, मोठं झालं ना तर दोघी खाऊ.
हा दोघी खाऊ, तुमचं तुम्हाला राहील पण तुमचा माझ्यावर डोळा राहील.
तू ना अजिबात समजूनच घेत नाही ग बाई मला.
हा वरतून बोलायला गेलं का मी समजून नाही घेत, काय झालं का मी समजून नाही, काय झालं का माझ्यावरच छाती.
मग एवढं बोलायची काही गरज नाही तुला. मी सांगू राहिले झाड नको तोडू, अजून फळ मोठं होऊ दे. हा चांगलं झालं तर तूही खाशील, मी खाईल, आपले पोरं खातील.
मी का झाड तोडलं? मला कुठं पोरं सर, तुम्हालाच दोन पोरं, एक पोराने पोरी तुम्ही विसरला काय?
मग मी तेच माझे ते तुझे नाही का?
हा आहे ना, आहे आहे.
हा म्हणजे तुझं आता पोरं इथे भेदभाव करायला लागली.
नाही नाही मी नाही करणार पोरात भेदभाव, एवढी मी वाईट मनाची नाही.
वा रे वा. बरं चल घरी, माझं काम आहे. एक तर घरी किराणा भरेल नाही, मला थोडा किराणा दे.
आता मी का दुकान खोललं काय?
अगं घरात तू काल किराणा भरला, मला थोडा दे ना.
मी कशाला देऊ? मानावराचा आता पगार झाला नाही का, आला नाही का तेल मागायला, दे चुटूक भर तेल, दे हळद, दे मिरची, दे पावडर.
मला आणि ना मोठीच कर्तव्य आहे, लहानीकडून घ्यावा.
हा मग उलट ना मोठे लावायला द्यावा.
राहू दे, माझ्याकडे काय आहे जे मी तुला देऊ.
नाही तुमच्या का असं जर तुम्ही कोणचं द्या ते. बरं चला, केलंच पाहिजे तुम्हाला.
बाई. हा तेल दे आणि साखर बी दे, मला चहा बी पिवशी झालाय.
देतो चला. एक काम करा, पिशवी घ्या आणि कणकण बाजारात निघा, असा रस्ता जरा सरळ उधारी का आणा.
पैसे दे मग. दे पैसे असेल तर मी जाऊन घेऊन येते.
हा मग मग लगेच तुम्हाला देते मी पैसे.
अगं बाई, मी पाय पाय बी गेली असते, पण मला कटाळा येतो पाय पाय चालायचं. तुला गाडी येते, तू चल मला घेऊन.
हा इथं मलाच मा वजन झोप होत नाही, मी तुम्हाला कुठं बसून देऊ हत्तीला. वा रे वा, मा बापाने का तेवढा करता मला स्कूटी घेऊन दिली काय?
बस तेवढंच म्हणायचं होतं मला. किती मनात पाप भरेल माझ्याविषयी तुझ्या.
म्हणजे तुमचा आता माझ्या गाडीवर बी डोळा आहे.
मला येत नाही म्हणून का मनावर मला शिकवित नाही.
शिकवीत नाही तुम्ही आधी घेऊन तर पा गाडी.
तुझी आहे ना, दे मला तुझी गाडी.
हा मा बापाने मला तेवढ्या करता नाही दिली. वा तिकडं रस्ता लागा जा.
हा मला फक्त तेल दे, बाकीचं नको ज्ञान देऊ मला. चल.